सेवाभावी न्यास पंढरपूर या संस्थेच्या विद्यमाने दानशूर राजा हरिश्चंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संत हरिरामदास बाबा यांच्या समाधी स्थानापासून निघालेला हा पायवारी सोहळा हरिभक्तीपरायण गुरुवर्य तपोनिधी बाळासाहेब फणसे बाबा यांच्या मार्गदर्शनाने हरिभक्तीपरायण महादेव महाराज मोरे उर्फ आबा यांच्या क्रियाशील नेतृत्वानं श्री क्षेत्र मढ बारागाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी पालखी सोहळा मजल दर मजल करत 41व्या वर्षातील आज दुसऱ्या दिवशी दुपारच्या विश्रांतीला डिंगोरे दत्तवाडी या ठिकाणी आपण थांबलेलो असताना सर्व वारकऱ्यांना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मसाला दूध ज्या दानशूर भाविकाने दिलेला आहे, मसाला दूध आणि बिस्किट त्या दानशूर भाविकांना आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं संत हरिरामदास बाबा यांचा प्रसाद म्हणून श्रीफळ देत आहोत. ते श्रीमान आदरणीय हरिभक्तीपरायण शिवाजी खंडू लोहटे त्यांनी वारकऱ्यांच्या अन्नदानासाठी 501 रुपये आणि 25 किलो गहू दिलेले आहेत. त्याचबरोबर सर्व वारकऱ्यांना मसाला दूध आणि बिस्किटही दिलेलं आहे. त्यांना आपण संत हरिरामदास बाबा यांचा प्रसाद म्हणून श्रीफळ देत आहोत. तो प्रसाद देतील आपल्या दिंडी सोहळ्याचे उपाध्यक्ष हरिभक्तीपरायण प्रल्हाद महाराज मस्करे, प्रल्हाद महाराज मस्करे यांच्या शुभ हस्ते आपण श्रीफळ देत आहोत. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण शिवाजी खंडू लोटे यांच्याकडनं दिंडी सोहळ्याला पुढील वर्षाचं आमंत्रणही त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांची ऐहिक पारमार्थिक प्रगती होवो अशी भूवैकुंठ पंढरीश पांडुरंग आदिमाया शक्ती रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.
सांगितलं का यांना?
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
धन्य आजी दिना, धन्य धन्य आजी दिना.
ओके.
या ना तुम्ही, इष्टी आली. इष्टी चाची जाऊ दे. थांब.
हे बघ आंधळ.